नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मेषेचा आता हा साडेसातीचा कालावधी सुरू होतोय. मागच्या एपिसोडमध्ये मी थोडंसं मेषाचं गुणवैशिष्ट्य सांगून साडेसातीला कसं सामोरं जावं हे सांगितलं होतं. परत त्या गोष्टी थोड्या विस्तारानं मी सांगणार आहे. कारण काय होतं की साडेसातीचा हा दीर्घकाळचा प्रवास हा तुमच्या शनीच्या मार्गदर्शनानं तुम्हाला पार करायचा असतो. शनी जो नियोजन व्यवस्थापन करतो, पण हा थोडासा मंद गतीनं चालणारा, आपण असं म्हणू शकतो की अति मंद गतीनं जाणार आहे, जे मेषेसाठी त्रासदायक ठरतं. पटपटपट गोष्टी आता होणार नाहीत. मेषाच्या लोकांनी आता एक अंगी बाळगावं, मनात गृहीत धरावं की आता ज्या गोष्टी तुम्ही अपेक्षल्या आहेत, ज्या गोष्टी तुम्ही नियोजन केलेलं आहे, ज्याचं व्यवस्थापन केलेलं आहे, ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या वेगानं पुढे जाव्यात असं वाटतं तसं होणार नाही. शनी हा थोडासा विलंबाचा कारक आहे आणि साडेसातीमध्ये कामं होणार, तुमची कामं नक्की होणार, पण लक्षात घ्या की थोडी ती विलंबानं होणार, वेळ घेणार, एका कामाला दहा वेळा चकरा माराव्या लागणार. आत्ताच याची तयारी करून घ्या. काम होतात, साडेसातीमध्ये काम होत नाहीत असं मी म्हणणार नाही, पण तो जो वेळ लागतो तो शनी प्रधान असतो आणि तो अर्थात दीर्घाईचा असतो. थोडासा निराशाकडे नेणारा हा शनी साडेसातीमध्ये तुमच्या संयमाची कसोटी इतकी पाहतो की तुम्ही थोडंसं निराश व्हायला लागता. नका हो, दरवेळी तुमच्या मनासारखंच घडावं असं कुठं काय आहे. साडेसातीमध्ये हा बदल घ्या की नाही ठीक आहे, परत कधी येऊ, उद्या येऊ, चार दिवसांनी येऊ, ठीक आहे, होईल ना असं म्हणून परत या. तिथं वाद घालू नका, तिथं हे असंच का, परत यायचं का असा विचार करू नका. कारण साडेसातीमध्ये एखाद्या कामाला दिरंगाई होणं, एखादं काम उशिरा होणं हे स्वाभाविक आहे. मेषेला ते आवडत नाही, कारण ही अतिशय उत्साहाशी भरलेली रास आहे. कधी एकदा ते काम पूर्ण होतंय असं मेषेला झालेलं असतं. नाही, आता हे होणार नाही, काम होणार, सगळं होईल, पण त्यासाठी लागणारा वेळ हा शनी ठरवणार आहे, तुम्ही ठरवायचा नाही. हे थोडे थोडे बदल करून घ्या. अलगद साडेसातीला सामोरं जा. स्वतःमध्ये काही परिवर्तन करावं लागेल मेषेसाठी तर नक्कीच. या राशीच्या गुणवैशिष्ट्यांचा विचार करून मी पुढच्या भागामध्ये साडेसातीला मेषानं कसं सामोरं जावं, कशी मानसिकता ठेवावी, साडेसाती सुसह्य त्यामुळे होईल याची काळजी घेऊ आपण. तुर्तास इतकं, धन्यवाद.